हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे थर्टी फर्स्ट, तर म्हटलं बघू आज काही बाहेर जाता येणार नाही कारण मिस्टरांना बाहेर जायचं आहे कामानिमित्त. तर म्हटलं ठीक आहे, घरीच काहीतरी करूया, बनवूया मुलांसाठी. तर आज पावभाजी बनवणार आहे. तर इकडे बघा ओजसचा काय खेळ चालू आहे. गाड्या एक एक घेऊन येतो आणि इकडे चालू असायचं बेडमधून हॉलमध्ये, हॉलमधून बेडरूममध्ये. त्याला गाड्या खूप आवडतात खेळायला. त्याचा खेळ चालू आहे. एका साईडला माझी चालू आहे पावभाजी प्रिपरेशन, कट वगैरे करून ठेवलं आहे सगळं. आणि नंतर बघ मला म्हणतोय की खेळ खेळ माझ्यासोबत. आता त्याच्यासोबत खेळते. Which color is this?
Beige.
Yellow?
Yellow.
Yellow. Okay.
Yellow. Purple.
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 Okay. Next.
Purple.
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 Okay.
Red.
Red. Wow, very good.
Yellow.
Yellow. Okay.
Green.
Green. Oh,
Green.
green. आपण इकडे
Blue.
Blue. Okay. छान छान. त्याच्यासोबत खेळले आणि मग किचनमध्ये आले. बघ अशा प्रकारे कट करून ठेवलं सगळं. कांदा वगैरे बारीक कट करून घेतला फोडणी देण्यासाठी. शिमला मिरची वगैरे कट करून ठेवला आहे. आणि बघ असं. आणि हे कांदा आणि कोथिंबीर पावभाजीवरती नंतर खाताना गार्निशिंगसाठी कट करून ठेवलं आहे साईडला. तर बघा आता तूप आणि बटर टाकते कढईमध्ये आणि त्यानंतर कांदा टाकणार परतवण्यासाठी. सगळं एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे ते छान स्मॅश होतं, एकदम बारीक त्याचं हे होतं. बघा कांदा टाकते अगोदर, त्यानंतर शिमला मिरची आणि मग टोमॅटो टाकते. सगळं मी एकत्र टाकत नाही, मग प्रत्येक गोष्ट ही शिजली जात नाही, व्यवस्थित परतली जात नाही. मग हळूहळू एक एक टाकते मी. आणि एका साईडला भाज्या वगैरे पण उकडून झाल्या तर ते पण स्मॅशिंग करून घेते. तर आज आम्ही का नाही गेलो थर्टी फर्स्टला बाहेर, कारण मिस्टरांना दोन तीन दिवसासाठी बाहेर जायचं कामानिमित्त. तर त्यांना आता म्हणजे एक तारखेलाच जायचं आहे. तर म्हटलं मग रात्री जाणार, उशीर होणार आणि मग सकाळी उठायला खूप हे होणार, त्रास होणार. तर म्हटलं ठीक आहे, बघू ते आल्यावरती जाऊ सेलिब्रेट करायला, नाही तर मी घेऊन जाईल उद्या मुलांना कुठेतरी बाहेर. तर त्यानंतर थोडे जे घरचे मसाले ते टाकले. त्यानंतर का पावभाजी मसाला टाकला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर असते ना, जी कलरसाठी असते, तिखट नसते ती अजिबात, ती टाकली एक चम्मच. त्यानंतर तेल संपलेलं तर तेल सोडून घेते. आणि मग ती जे तेलाची पिशवी असते मी टाकून देत नाही, ती मी दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ मळताना वगैरे त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये मळून घेते, मग जेणेकरून तेल पण वाया जात नाही. बघा अशा प्रकारे ब भाजी वगैरे स्मॅश करून घेतल्या आहेत मी सगळ्या. अशा प्रकारे टेक्स्चर आहे. त्यानंतर त्या शिजलेल्या भाज्या टाकते फोडणीमध्ये.
मीठ वगैरे टाकलं आहे आणि वरून मग कोथिंबीर वगैरे टाकते गार्निशिंगसाठी. छान मग हळूहळू स्मॅश करायचं, जसं जसं स्मॅश करतो तशी अशी भाजी घट्ट होत जाते, त्यामुळे छान लागते आणि टेक्स्चर पण मस्त येतं. आणि पावभाजीचा वास तर म्हणजे एकदम छानच येतो जेव्हा आपण करतो तेव्हा. त्यानंतर चीज वगैरे टाकलं वरून. तर बघू आता उद्या कुठेतरी प्लॅन करतो जायला, कारण मुलांना घेऊन जावंच लागेल. आता मिस्टर नसले तर मग त-, तेच होतं माझं की दोघांच्या जबाबदाऱ्या पार पाडावं लागतात, मम्मी आणि पप्पा दोघं व्हावं लागतं मला. ठीक आहे, पण आता काय मुलांसाठी. तर बघा पावभाजी भाजी तयार आहे, तर म्हटलं पाव वगैरे गरम करून घेते बटरमध्ये. ईश्वरी येते किचनमध्ये, मम्माची झाली आहे की नाही <laughs> पावभाजी. तिचं असं झालं मी कधी खाणार. मग इकडे मिस्टरांची पॅकिंग वगैरे करून ठेवले, कारण त्यांना सकाळी सहालाच जायचं आहे. जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग गेम्स वगैरे खेळत बसलो. ईश्वरीला खूप आवडतो हा गेम माझ्याबरोबर खेळायला, फ्लिप the bottle. त्यानंतर हे बघा पप्पांबरोबर टाय टाईम स्पेंड केला, त्यानंतर झोपलो आणि सकाळी उठलो. मग सकाळी साडेपाचलाच उठले, त्यांना नाश्ता वगैरे करून दिला, नाश्त्यामध्ये उपमा वगैरे करून दिला, चहा वगैरे घेतला. अं, टिफिन वगैरे काही द्यायचा नव्हता, कारण फ्लाईटमध्येच त्यांना असं ना जेवण वगैरे मग फ्लाईटमध्येच करतात. हे बघा रेडी वगैरे झालेत. चला तर त्यांना बाय करते आणि कालचाच ब्लॉग इथे पुन्हा कंटिन्यू करते. तर आज आहे एक जानेवारी, आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा. तर आम्ही आत्ता जाणार आहोत. म्हटलं अगोदर देवाचं दर्शन घेऊया, मंदिरात वगैरे जाऊ. आता ओजसला तयार करून घेते. ईश्वरी तर रेडी आहे, तिच्याकडे काही बघावं नाही लागत, ती रेडी होते स्वतः. काय झालं जिजा? नको हात नको लावू. हाय कर, हाय
हाय.
हॅलो गाय. चला आता आम्ही रेडी होतो आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छान छान करा. आणि आता आम्ही झालो रेडी फिरण्यासाठी. काल आपल्याला जाता नाही आलं ना, माझ मम्मा घेऊन चालले ना. कोण कोण चाललंय? सरप्राईज आहे, कोण कोण आहे आपल्या बरोबर ना, सरप्राईज आहे, दाखवतो तुम्हाला. चला चलो, हॅपी न्यू इयर बोला सगळ्यांना.
Happy New Year.
Okay Ojas बोला happy new year.
Happy New Year.
ओ चला त्यांना म्हणा आम्ही घुमी घुमी करायला चाललो, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे कुठे जातो, काय काय करणार आहे, हो ना. बाय कर, बाय बाय.
Bye.
हां तर निघालो आहोत आणि आमच्यासोबत आहे कोणीतरी, तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉगमध्ये. तर अगोदर मंदिरात जाणार आहोत दर्शन घ्यायला आणि मग मॉलमध्ये घेऊन जाणार आहे मुलांना. तर हे बघा, इकडे आमच्यासोबत आहे माझी वहिनी आहे आणि माझी आई आहे. ॲक्च्युली माझं माहेर मुंबईमध्येच आहे, जवळच राहतात. म माझं माहेर म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचं घर जवळच आहे, दहा मिनटाच्या अंतरावरती. तर असं काही ऑकेशन असेल तर आम्ही एकत्रच बाहेर जातो, कारण रोज तर जायलाच मिळत नाही, रोज जायला मिळत नाही. मग असं काही कार्यक्रम असेल, कुठे जायचं असेल तर आम्ही एकत्र जातो. वहिनीची तर नेहमी कंप्लेंट असते, ताई तुम्ही येतच नाही इतक्या जवळ असून, आणि नाहीच जायला भेटत, कारण आता ईश्वरीची पण शाळा असते आणि ओजसही लहान आहे, तर रोजचा दिवस असंच जातो. कारण मिस्टर पण कधी कधी नसतात घरी, त्यांना पण जॉबनिमित्त बाहेर जावं लागतं. तर मग हे असंच चालू असतं. मग असं काही कार्यक्रम असेल तर मग येतो एकत्र, कुठे जायचं असेल तर. तर इकडे बघा, आम्ही मंदिरात आलो, महादेवाचं दर्शन घेतलं, छान, खूप छान वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने घेतली, मस्त वाटलं. मंदिरात गेलं का मन प्रसन्न होतं, म्हणजे काहीच टेन्शन, काहीच डोक्यातले विचार सगळे बाहेर निघून जातात, शांत मन होतं एकदम. अशा प्रकारे आम्ही देवाचं दर्शन घेतलं, ओजसनेही दर्शन घेतलं. आणि ही आहे माझी क्यूट भाची. छान होतं. मंदिराच्या जवळच एक असं गार्डन होतं मुलांसाठी खेळण्यासाठी. मग तिकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. नंतर आलो आम्ही मॉलमध्ये. तर हा मॉल आहे कल्याण सिटीमधला. तर इथे ना लहान मुलांसाठी मॅजिकल विस्परिंग गार्डन म्हणजे अरेंज केलेलं. त्याच्यामध्ये छान छान मुलांसाठी अरेंज केलेलं, बर्ड्स होते, ॲनिमल्स होते. तर म्हटलं ठीक आहे, मुलांसाठी काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स येईल. खूप गर्दी होती आजच्या दिवशी, कारण थर्टी फर्स्ट आणि एक जानेवारीला असतेच गर्दी. मुलं किती एक्सायटेड आहे, किती पब्लिक आहे, खूप गर्दी आहे बघा. अशा प्रकारे लाईट्स होते, छान होते बघा. त्याचा मेन एंट्री होती अशी, बटरफ्लाय वगैरे. बघा. त्यानंतर आम्ही लाईनमध्ये मग उभं राहिलो तिकीट काढण्यासाठी. त्याचं पर पर्सन काहीतरी हंड्रेड होतं, म्हणजे मुलांचं तिकीट होतं आणि एक पॅरेंट्स जाऊ शकतो असं होतं. तर मग आम्ही घेतली एंट्री आतमध्ये. ते चार्जेस आणि फक्त हंड्रेड रुपीज हे फक्त पंधरा मिनटासाठीच होते. आणि जर आतमध्ये डायनोसॉर वगैरे असं काही काही होतं त्याच्यावरती बसण्यासाठी वेगळं होतं. I think hundred rupees काहीतरीच होते, पण ऑनली वन मिनिट. <laughs> तर म्हटलं ठीक आहे, कधीतरी मुलं एन्जॉय करतात. तर छान वाटत होतं, खूप पब्लिक होती, खूप गर्दी होती, मुलांनाही छान वाटलं.
त्यानंतर मग बघा इकडे छान छान फोटोज काढले. छान कलरफुल वाटत होतं सगळीकडे, असं कलरफुल होतं, मस्त वाटत होतं, एकदम फ्रेश वाटत होतं. काहीतरी नवीनच एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी आणि मुलांसाठीही छान वाटत होतं. हे ॲक्च्युली मॉलच्या जेव्हा आपण एंट्री करतो ना तर स्टार्टिंगलाच होतं. त्यानंतर मग म्हटलं जाऊ आतमध्ये, मग थोडं काहीतरी खाऊ, मुलांना राईड्स वगैरे करायच्या होत्या बाकीच्या, तर मग बाकीच्या राईड्स वगैरे करू. तर ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी आम्ही खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं. अगोदर देवाचं दर्शन घेतलं, त्यानंतर मॉलमध्ये जाऊन एन्जॉय केला, मस्त छान गेला आजचा दिवस. आणि I hope तुम्हा सगळ्यांचा पण न्यू इयरचा दिवस छान गेला असेल. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला काय. बघा छान छान असे ॲनिमल्स होते वेगवेगळ्या प्रकारचे. तर बघा किती छान वाटत असं, खूप सुंदर लुक येत होता आणि खूप गर्दी पण होती ते बघण्यासाठी. इकडे असं स्मोक टाईप होतं, त्यामध्ये पाणी होतं आणि स्मोकचं हे होतं आणि त्याच्यामध्ये डक होते छोटे छोटे, खूप सुंदर वाटत होतं. तर कोणी कल्याणमध्ये राहणारे असतील तर त्यांनी प्लीज एकदा व्हिजिट करा, खूप छान वाटेल लहान मुलांना. त्यानंतर इकडे बघा डायनासॉरकडे आलो आम्ही. तर इकडे डायनासॉरवरती बसण्यासाठी शंभर रुपये चार्जेस होते, पण फक्त एक मिनटासाठी. तर म्हटलं ते काही केलं नाही आम्ही, म्हटलं एक मिनटासाठी काय हे करणार आणि मुलांना एन्जॉय पण काय करणार मुलं एक मिनटामध्ये. ओके असं आहे. ते बघा छान छान फोटोज काढले आम्ही नंतर. मग त्यानंतर मॉलमध्ये आतमध्ये एंट्री केली अजून, कारण हे एंट् मॉलच्या एंट्रीलाच होतं. तर त्यानंतर मग आतमध्ये गेलो. त्यानंतर ईश्वरीला काहीतरी राईड्स वगैरे करायचे होतं, मुलांना बाकीच्यांना राईड्स करायचे होतं. मग त्या राईड्स त्यांना केल्या आणि मुली मुलीला बसायचं होतं रोलर कोस्टरमध्ये. बघा ईश्वरी आणि ईश्वरीचं रोलर कोस्टर झाल्यानंतर मग आम्ही छान छान फोटोज काढले आणि मग मॉलमध्येच खाल्लं आम्ही छान. म्हटलं आता मग घरी जाऊन कधी हे करणार, म्हटलं ठीक आहे, मुलांना पण वेगळा एक्सपिरियन्स आणि आपल्याला पण थोडासा एक दिवस आराम. तर त्यामध्ये मग त्यानंतर आम्ही पेटपूजा वगैरे केली आणि छान छान फोटोज काढले, छान एन्जॉय केला. किती छान फोटो काढले आणि डायनासॉर पण आहे मागे. तर ठीक आहे, कोणी कल्याणमध्ये राहणार असेल तर प्लीज त्यांनी एकदा व्हिजिट करा, खूप छान आहे मुलांसाठी, म्हणजे वेगळाच एक्सपिरियन्स आहे. छान प्रकारे अशा प्रकारे एन्जॉय केला. त्यानंतर इकडे क्रिसमसचं ट्री होतं मागे, खूप छान होतं आणि मुलं खूप खुश होती. मग हेच तर असतं ना, मुलं खुश असले की आपण खुश. तर एवढंच की आम्ही आमच्या पप्पांना मिस करत होतो. तर ठीक आहे, नंतर पप्पा आल्यानंतर पुन्हा एकदा जाऊच कुठेतरी. त्यानंतर अशा प्रकारे एन्जॉय केला, छान खाल्लं वगैरे आणि मग निघालो घरी. आणि तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉग.